गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहू, वैसू झोपायला लागली, तिला उठवतो आता मी वैसूला. अय वैसू.
काय?
अरे किती झोपते तू?
झोपू द्या ना.
मग इतकं का कौरव झोपत राहते तू? हा?
झोप यायली मला.
मग इतकं झोपत असतेत का मग? अरे जास्त झोपू झोपू मग आळस येते माणसाला, अंग दुखते मग. लय जास्त बी झोप चांगली नाही, लिमिट मध्येच चांगली. हो ना?
दुपारा झोपतेतच ना सगळे.
सकाळी दुपारा झोपतात. आता किती वाजायला लागले? तू कावापासून झोपेले? मी कामावून आलो, मी झोपलो, उठलो, आंघोळ बी केली मी, तरी तू झोपलेच.
उठले, तुम्हाला पाणी ठेवलं, आधी भांडे घासले, तुम्हाला पहिलं जेवण दिलं आणि जेवण दिल्याच्या नंतर भांडे घासले मग आणि भांडे घासले, थोडी टीव्ही पाहिली आणि त्याच्यानंतर झोपले मी.
हा. मग किती झोपायचं आता? झालं ना आता, मग 6 वाजत यायला लागले तर मग आता झोपू नाही ना.
5 वाजले.
मग तुला तर तू
5 वाजले, 5.
5 वाजले काय? हा, पण मग बस झालं ना आता, जास्त झोपणं चांगलं नाही. काय जेवढ्या पुरतं तेवढंच झोपावं.
आता काय,
1-1.5 घंटा दुपारा झोपलं, 2 वाजे, 4 4 4:30 वाजे लोक झोपायचे बस. हम्म.
मग पाय दुखायला लागले म्हणून झोपले होते.
तू रातच्या बी लवकर जेवून झोपती ना.
किती वाजता झोपते मी रातच्या?
8 वाजता तर झोपते तू खाऊन पिऊन.
नाही हो माय, 9 वाजा लोक तुम्ही टीव्ही पाहते, सिरियली पाहते.
मग काय 9 वाजे लोक? मग रविवारी त्या दिवशी मी घरी होतो, सुट्टी होती मला, तर किती वाजता झोपली होती?
किती वाजता?
7:30 वाजता.
7:30ला.
हा.
आणि स्वयंपाक केला आणि कधी खाल्लं आणि कधी झोपलो आपण?
लवकर तो स्वयंपाक केला ना 7:30 वाजता, तर मी टीव्ही पाहू लागलो तेव्हा 8:30 वाजले होते, तेव्हा मी टीव्ही बंद केली आणि 8:30 9 वाजता मी झोपलो. मग तुम्ही झोपले म्हणून मग मला एकल्याला थोडं करमते, म्हणलं टीव्ही कवर पाहा.
तुम्ही किती वाजता झोपले होते?
मी 8:30 वाजता. मग लय झोप जाऊ नको ना.
झोपू द्या जा.
हं.
सिटीनं काय काम आहे हो? काम आवरलेत लोळा. दळण करायचं होतं पण कटाळा आला तर उद्या करीन आता.
पण मग जास्त झोपू झोपू अंग दुखते ना, मग पुन्हा मला म्हणती मग हे दुखायला लागलंय, अंग दुखायला लागलंय, पाठ दुखायला लागली. हा मग हा मग शीन म्हणूनच यायला लागला तुला.
शीन आलाय शीन.
शीन शीन काय नाही यायला लागला तुला?
झोपू झोपू.
हा मग ये रे का आता झोपू झोपू कमी झोप जा. हा नाही तर मी म्हणतो का कधी झोपू नाही म्हणून जास्त तुला? हा सांग.
नाही.
मग मग लय जास्त बी झोपू नाही ना, मग असं वाटतंय अंग.
पाय दुखू लागले म्हणून झोपले होते.
हा
काल झोपले ना मी.
हा
तुम्ही कामावर गेले, मला काय उठवलंच नाही तुम्ही उठ म्हणून.
हा मग सांग बरं, मी काल मी कामावर गेलो तरी मी तुला उठ.
मग भैया म्हणलं, भैया पप्पा कुठे आहे का म्हणे, गेले म्हणे पप्पा कामाला.
हम्म. मग मी काल विचार करतो, कामावर गेलो तरी तुला उठवलं नाही मी. म्हणलं जाऊ दे झोपू द्या. म्हणलं आजही पाहावं आता, तर मस्त झोपतच राहते तू, उठवलं नाही तो तो झोपती तू.
झोपू द्या ना मग, तुम्हाला करमत नाही का मी झोपेला असल्यास?
खरं सांगू का खोटं सांगू?
खरं सांगा.
नाही करमत ना.
हम्म. आणि ते पाण्यावाला पण नाही आला बापा.
हां, झोपलेला असल्यावर थोडं करमत.
त्यांना म्हणलं तुम्हाला गावाला जायचे दादा, तर तुम्ही आम्हाला पाणी दोन जार ठेवून जा. आता पियाला पाणी नाही आपल्याला.
मग काय नाही, नळाचं घेणं भरून आता.
ते नाही पिऊ वाटत.
पण मी फोन केला तर ते आलाच नाही ना आणखीन गावाला आहे.
हम्म.
हां
गरम करून घ्यावं लागन पाणी, थंड होऊ द्यायला लागन.
हां, तसं कर.
नाही पाणी बदललं सर्दी होती.
हो, मला तर नाही होत. मी कोणतं पाणी पिलं तर मला सर्दी नाही होत.
आम्हाला होती.
लय नाजूक माणूस नाही पाहिजे. नाजूक माणूस असल्यावर तेव्हा असं काही पाणी पिलं की सर्दी होती, हे होती, ते होती.
नाजूक आहे का मी?
मग आता दुसरं पाणी पिलं तर सर्दी होती तुला. हां हां,
हम्म.
पोत काढून ठेवली होती काय तुला झोपत?
हम्म.
का मग?
तोच किती झोपात.
तोच ते आहे ना.
हर्षू ट्युशनहून आला वाटते.
हां, मग तो आला ना ट्युशनहून आला तो.
हम्म.
4:30 वाजता आला तो पुन्हा.
असं अंग दुखायला लागले मग.
मग ते झोपू झोपू तेच तर तुला सांगायला लागलो.
म्हणून तर म्हणते मी तुम्हाला जर कामातून येळ काढ जा आणि फिरायला न्या जा थोडंफार.
कामातून वेळ काढ फिरायला न्यायला थोडं फार म्हणते, थोडंफार फिरायला न्यायचा. फिरायला मला टाईम आहे का आता? मी कामावर आता गेलो तर रातच्या 12 वाजता येतो, तर रातच्या 12 वाजता का न्यायचं फिरायला?
रविवारी न्या थोडं.
रविवारी. हा, रविवारी जाऊ दुपारून.
हम्म.
रविवारी घरी येता येता तर मला 4 वाजते. मग माणसाला कटाळा नाही येत का कामावून आल्यावर?
मग कधी जावा? कधी जावा मग?
जाऊ एखाद्या बारेनं बस.
गावाकून आलं ना तर करमत नाही माणसाला, फिरायला जाऊ वाटते जरस.
बरं काय नाही, रविवार, या रविवारी नाही पण तीळ सक्रातीला जाऊ.
तवा पतंग उडते सगळे.
मग ह्या रविवारी जायचं काय?
हम्म. हा.
बरं, ह्या रविवारी जाऊ, त्याच्यात काय?
हम्म.
हा,
चहा घ्या ना प्यायचा का तुम्हाला?
बनवशील तर पेतो. म्हणून तर तुला उठवलंय मी. आम्हाला चहा करशील, चहा पितो घेतो आणि मग कामावर जातो.
<laughs>
का हसा लागली?
मी म्हणलं नाहीच म्हणता का, मला कटाळा आलता चहा करायचा.
चहा करायचा काय कटाळा करायचा यार.
<laughs>
हो ना,
मग झोप यायला लागली आणि तुम्ही उठवलंय.
पण मग आता आता झालं ना, आता झोपायचा टाइम संपला आता येऊ. आता उठावं माणसानं, मग आळस येत नाही, तब्येत खराब होत नाही.
मी डॉक्टर आहे काय तुम्ही?
डॉक्टर नाही मी, पण मला असा अनुभव आहे बाबा.
<laughs> मी म्हणलं का डॉक्टर आहे तुम्ही?
मग नाही नाही,
हम्म.
जेवढे अनुभव आहे तेवढे सांगतो मी तुला. काय हा?
हम्म.
तू सांगायला लागल्यावर मी कसं ऐकतो तू, तसं मग बी ऐकायचं ना तू.
काय?
असं सांगलेलं.
झोपायचं नाही म्हणून.
हा, जास्त नाही झोपायचं. मी हे नाही म्हणत की झोपायचंच नाही म्हणून, झोपायचं पण लिमिटमध्ये.
आणि आज तुम्ही का नाही झोपले दुपारा?
कोण?
तुम्ही?
मी ते पाहू लागलो ना सिरियल ती,
हम्म.
मग मजा येऊ लागली म्हणून मग मी पाहिलं ते.
तुम्हाला रोजच शिरेलीमध्ये मजा येते, झोपत नाही दुपारा.
मग मी जास्त कुठं पाहतो ते, बस एखादी सिरियल पाहिलं की बस तेवढी की झोपतो. 12 वाजता आलो, जेवता जेवता पाहतो एक सिरियल आणि झोपतो. माझ्याजवळ कुठं जास्त टाइम असतो.
मला तर तुम्ही येता तवा तुम्हाला जेवण देते आणि झोपत असते. झोप येते. 12-1ला झोपायचा टाइम असतोय ना.
12-1ला असते झोपायचा टाइम.
तुम्ही येता तवा तर एक झोप पडून चेव येतोय आम्हाला, उशीर होतोय तर.
मला मी पाय बरं, मी किती कमी झोपतो माहिती आहे का? मी जास्त नाही झोपत.
आभाळाला येऊ राहिले. आभाळ
पण आभाळ यायला लागले सगळे.
लयच ऊन नाही काय नाही,
नाही, आभाळ आले की मग माणूस बिमार पडते, हे वातावरण खराब आहे मग.
म्हणून तर झोपायला लागले मी अंगावर घेऊ घेऊ.
हा आहे तुला तसंही म्हणायचं हे नाही,
<laughs>
खरं बोलले की बस मग झोपाय म्हणून झोपायला लागले मी.
म्हणून तर झोपू राहिले खरंच.
अरे असं असते का?
आणि मला कसं आहे, दिवस मावायला लागला ना तशी तशी झोप येते मला. 5 वाजले, हा 5 वाजले ना अशी झोप येते मला.
हा, तुझी पहिल्यापासून तशीच सवय आहे खरंच.
दिवस आता झोप येते मला.
नाही पण तसं नाही झोपायला पाहिजे, दिवस माळवता नाही झोपू माणसाने.
लय झोप येते.
काय दुपारा जेवण करायचं, 1-1.5 घंटा झोपलं की बस, 4-4:30 वाजता उठलं मग कसं आहे.
सकाळी तर तुमचं लय डोकं दुखू लागलं.
हम्म?
सकाळी लय डोकं दुखू लागलं तुमचं.
या ना थंडीनं.
आई म्हणे पाहुणा रुमाल नाही बांधत का कानाला, म्हणलं टोपी गिपी घातलेला असती तरी पण होतंय, म्हणलं डोकं दुखते, हवा लागती गाडीवर.
हा सकाळी मग सकाळी किती 5:30 वाजता गेलं की लय थंडी लागते.
हम्म. आणि लय हवा लागती तुम्हाला.
हम्म.
तुम्ही जाता तेव्हा किती थंडी असते. मी उठते भैयासाठी आवरायला तर, पण मी घर नसते खोलत मग उठले तर
मग हम्म. हम्म.
तवा हे होतंय.
हो चांगलं आहे, तुला बाहेर जायचं काम नाही. भैयाला बी जाणं लागते शाळेत, मला जाणं लागते सकाळी.
भैयाला जाणं लागतंय.
हम्म.
पण मी 12 महिने जातो का नाही लवकर?
आणि मी 12 महिने लवकर उठते का नाही?
हा, उठते उठते.
मग उठावंच लागतंय का नाही? लवकर उठलं नाही शाळा हाती लागते का?
हे खरं आहे. नाही नाही, हे बी खरं आहे.
मग?
नाही, बाहेर जायचं सांगायला लागलो तुला, बाहेर जायचं काम नाही हिवात.
हा, बाहेर नाही जायचं.
मग आम्हाला जाणं लागते बाहेर हिवात. पुन्हा गाडीवर तर जास्त हिव असते.
आता हरसू तर लय खेळतोय मित्राई.
आता 2-3 दिवसापासून तर जास्त हिव वाजायला लागले.
हो.
मग
गावाकडली थंडी.
गावाकडे याच्यापेक्षा डबल ना असन.
थंडी का थंडी येले की गावाकड लय थंडी.
है ना? तर बाय गाईज, भेटू आता उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि हसत राहा आणि खुश राहा. बाय.